नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 364, 29 डिसेंबर. सप्तश्लोकी. विश्वकल्याणार्थ श्रीजीने एक अद्भुत अलौकिक प्रतिज्ञा घेतली, मी श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन, व तत्काळ त्यांनी कार्याला सुरुवात केली. कायावाचा मने स्वीकारलेली असलेल्या प्रतिज्ञेमुळे सत्यधर्माचे निस्संदिग्ध दर्शन घडवणारी, निस्संदिग्ध शब्दात परिपूर्ण दर्शन घडवणारी पद्यमय वाणी अंतःप्रेरणेने उत्स्फूर्त प्रकटली. कधीही परावाणीतून आलेले शब्द हे वेदवाणीच असते आणि ही त्यांच्या परावाणीतून आलेली होते, त्यामुळे ती सप्तश्लोकी ही वेदवाणीच होय. ते 7 श्लोकात आहे म्हणून तिला सप्तश्लोकी म्हणतात. आज जगभरचे सर्वजण अग्निहोत्री हे अग्निहोत्रानंतर दोन्हीही वेळेला सत्यधर्म म्हणजे कोणत्याही देशातले लोक असू देत, ते अग्निहोत्राच्या नंतर हे 7 श्लोक म्हणतातच. हेच जगभरातील सत्यधर्म अनुयायांचे अनुशासन होय. भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगितली. अर्जुनाच्या मनोबुद्धीवर परिणाम करण्यासाठी सहेतुक केलेली असली तरी वेदांशी संलग्नता कुठेही सोडली नाही आणि त्यामुळेच ते प्रत्येक अध्यायाच्या शेवटी उपनिषत्सु असं म्हटलेलं आहे. वेदांताशी संलग्न आहे, वेद ब्रह्मविद्या आहे, योगशास्त्र आहे. तसाच तो उपदेश 700 श्लोकात केला आहे. प्रत्यक्ष व्यासनारायणांनी त्याचं संकलन करताना मात्र हे वेगवेगळ्या अध्याय रूपात करून नेमकेपणाने निर्देश वेदांताकडे केलेला आहे. भगवानुवाच म्हणजे देव सांगत आहेत असं असलं तरीसुद्धा उपनिषत्सु हे सांगायची का गरज वाटली? म्हणजे कुठंतरी हे वेदांशी संलग्न मी सांगतोय हेच देवांना सूचित करायचं आहे. अर्जुनाला 700 श्लोक सांगावे लागले कारण तो युद्धभूमीवर होता, तो देववाणी एकाग्रपणे ऐकत होता, तरी त्याला 700 श्लोक सांगितले. पण आपल्या मागे खूप व्याप आहेत, 1760 कामं असतात आपली, मोबाईलचं भलं मोठं सर्कल असतं. ह्या सगळ्या व्यापातून आपल्याला वेळ होणार नाही म्हणून ह्या अवतारामध्ये देवांनी फक्त 7 श्लोकात काम आटपलं. खरोखर ते गीतेच्या 700 श्लोकांचे सार आहे. म्हणजे त्यानुसार पहिल्यात म्हटले आहे की सृष्टीच्या उत्पत्तीबरोबर परमपिता परमात्म्याने वेदवाणीद्वारा सत्य सनातन धर्माचा उपदेश केला. गीतेच्या तिसऱ्या अध्यायात आले सहयज्ञा प्रजा सृष्ट्वा, ह्याचं विवेचन हे ह्या पहिल्या श्लोकाचा विस्तार आहे. दुसऱ्यात सत्कर्म म्हणजे काय, आत्मज्ञान होण्याची विद्या म्हणजे काय ही जिज्ञासा प्रकट करून ती जिज्ञासा एक वेदच पूर्ण करू शकतात असं उत्तरही दिलेलं आहे. अक्षर ब्रह्मयोगात 8व्या अध्यायात याच प्रश्नाने सुरुवात होऊन त्याचा उहापोह केलेला आहे. तिसऱ्या श्लोकाचे विवेचन दुसऱ्या अध्यायात श्रुती विप्रतिपन्ना ते म्हणत विस्ताराने केलेले आहे. चौथ्या श्लोकाच्या विवेचनाला तत्वबोधाला वेदच प्रमाण म्हटले आहे आणि वेदांचे सार फक्त यज्ञ म्हणावे लागते, कारण तशी प्रमाणेच आहेत. गीतेत चौथ्या अध्यायात महान योग्याच्या स्थितीचे वर्णन करताना म्हटले आहे, काही योगी प्राणवायूचे अपानवायूत हवन करणारे असतात, तर काही अपानवायुगतीचा निरोध करून प्राणायाम परायण होतात. आणि हे जे योगी लोक प्राणाला प्राणातच, म्हणजे हे योगी लोक प्राणाला प्राणातच हवन करतात, ते सर्व ज्ञानी योगी हे यज्ञविदो म्हणजे यज्ञाला जाणणारेच असतात, की जे निज कल्याण हेतवे आहे तेच हे 7 श्लोक सांगतात. पुढे 2 श्लोकात शुष्क वाद करणारे, वेदांची निंदा करणारे सगळे ह्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे की जे वेदांना धुडकावून देतात त्या सगळ्यांचा शेवटी ते कसे नाश पावतात ते सांगितलंय. दुर्योधनाचे महाभारतातील उदाहरण लक्षात घेऊन स्वधर्म श्रेयस्कर आणि परधर्म भयावह हे सांगितले. त्या विवेचनात पाखंड नाश हा महाभारतातही आलेला आहे. पण वेदनिंदक, पाखंडी, नास्तिक यावर गीता 9व्या अध्यायात अश्रद्धदाना पुरुषा यात तो मला प्राप्त न करता मृत्यू संसार मृत्यूच्या सागरात गटांगळ्या खातो असं सांगितलं आहे. वेदनिंदक पाखंडी किती नीच योनीला पोचतो ते भगवान वर्णन 16व्या अध्यायात 17, 18, 19 व 21 श्लोकात विस्ताराने करतात आणि शेवटी नरकात जातात सांगितलंय. सर्वात शेवटचा श्लोक महत्त्वाचा की यज्ञदान तपकर्म स्वाध्याय हाच श्रुती प्रतिपादित मार्ग आहे हे म्हटलं आहे. हे गीता मोक्ष संन्यास योगात तेच सांगते. यज्ञदान तपकर्म न त्याज्यम कार्यमेव तत् याची अनिवार्यता 9व्या अध्यायाच्या 16व्या श्लोकातही केली आहे. अहम क्रतुरहम यज्ञम स्वधमा अमौषधम हे जे म्हटलेलं आहे की आपलं अभिन्नत्व सांगितलेलं आहे. यज्ञही मीच, हवनीय पदार्थही मीच हे सांगितलं आहे. वास्तविक हे सर्व विस्तृत खूप गुह्य आहे, पण मला जसं उमजेल, जसं समजेल आणि थोडक्यात सांगता येईल तसं मी हे सांगायचा प्रयत्न केला आहे. धन्य कारण म्हणजे माझा सांगण्याचा हेतू हे सप्तश्लोकी वेदवाणी आहे आणि गीता ह्याच्याशी भगवद्गीता ही भगवंताची वाणी आहे. ह्या दोन्हातलं साधर्म्य मला सांगायचं होतं. असताना जरी खूप विस्तृत असलं तरी मी त्रोटक सांगितलं आहे. धन्य धर्मादेश सप्तश्लोकी आणि धन्य वेदवाणी.